Shri Gurudev Datta. तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये Dowsing बघितलेली आहे. Dowsing star म्हणून, लोलक विद्या म्हणून. ती नेमकी आहे तरी काय सांगते. ही Dowsing विद्या आपली खूप पुरातन विद्या आहे. या विद्येतून आपण छोट्यातले छोटे आणि मोठ्यातल्या मोठ्या प्रश्नांची उत्तरं मिळवू शकतो. त्यासोबत आपल्या घरातली एनर्जी कशी आहे, आपल्या शरीरातली एनर्जी कशी आहे, आपले सप्तचक्र जे 7 चक्रज म्हणतो आपण, ते बॅलन्स आहे की नाही, त्यात काही प्रॉब्लेम आला आहे का, घरामधल्या कोणत्या कोण्यामध्ये कोणत्या कोपऱ्यामध्ये काय प्रॉब्लेम आला आहे का, हे आपण नक्कीच जाणू शकतो. काही करायचंय की नाही या प्रश्नाचे सुद्धा आपण उत्तर घेऊ शकतो. ही विद्या अतिशय प्राचीन आहे आणि त्यासोबत तेवढी पवित्र देखील आहे. फक्त या विद्येचं एवढंच आहे की ह्याला तुम्ही प्रतिप्रश्न किंवा चॅलेंज करू नका. चॅलेंज केलं की प्रतिप्रश्न विनाकारण केलं की त्याला समजून घ्यायचंय, उगाच काहीतरी करायचंय म्हणून आपण केलं तर ही विद्या तुम्हाला साथ देणार नाही. श्रद्धेने करा, ही विद्या नक्कीच तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देते. तुम्हाला जर तुमच्या प्रश्नांचे उत्तर जाणायचं असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. Thank you.